नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्तीनंतर मिळणारे 3 मोठे आर्थिक लाभ, या लाभाचे एकूण सूत्र काय असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्तीनंतर मिळणारे 3 मोठे आर्थिक लाभ कोणकोणते आहेत व या लाभाचे सूत्र काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवृत्तीनंतर मिळणारे 3 मोठे आर्थिक लाभ, जाणून घ्या या लाभाचे सूत्र. 3 major financial benefits after retirement. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक लाभ दिले जातात. त्यापैकी 3 प्रमुख आर्थिक लाभ व सदर लाभाचे गणना कसे करतात याबाबतचे सूत्र या लेखांमध्ये अर्थातच या व्हिडिओमधून सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात. बघा, पहिलं आहे निवृत्ती वेतन. जे कर्मचारी हे जुनी पेन्शन योजनांमध्ये आहेत त्यांच्यासाठी अर्हताकारी सेवेचे 20 वर्ष पूर्ण झालेल्यांना पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल. तर सुधारित पेन्शन योजनांमध्ये UPS सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांची किमान किमान सेवा ही 25 वर्ष पूर्ण होणे हे आवश्यक आहे. याशिवाय स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्यांना सदर सुधारित पेन्शन योजनांमध्ये पूर्ण लाभ मिळत नाही. दुसरा आहे अंशराशीकरण म्हणजे कम्युटेशन ऑफ पेन्शन. अंशराशीकरण म्हणजे निवृत्ती वेतनाचे एक रकमी लाभ मिळवणे. याकरिता मासिक पेन्शनचे रूपांतरण करण्यात येते. सदर लाभाची गणना करण्यासाठी बरोबर मूळ वेतन गुणिले 40% गुणिले 12 गुणिले अंशराशीकरणाचा सुधारित तक्त्यानुसार मूल्य असे सूत्र आहे. हे झालं दुसरा म्हणजे अंशराशीकरण. त्यानंतर तिसरा आहे सेवानिवृत्ती उपदान म्हणजे रिटायरमेंट ग्रॅच्युइटी. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्यात येणारा आर्थिक लाभ म्हणजे सेवानिवृत्ती उपदान होय. सदरचा लाभ हा मूळ वेतनावर आधारित असतो. सदर रक्कम काढण्यासाठी सूत्र बरोबर शेवटचा मूळ वेतन गुणिले सेवाकाळ गुणिले 2 भागिले 4. दिनांक 1/9/2024 रोजीच्या या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयेवरून 20 लाख रुपये अशी करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी निवृत्तीनंतर मिळणारे 3 मोठे आर्थिक लाभ आहेत आणि या लाभाचे सूत्र नेमकं काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.